छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि तालुक्यातील दुधड ग्रामपंचायतीने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान 2022-23 अंतर्गत विभागस्तरीय स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला असून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्रता सिद्ध करून तालुका तथा जिल्ह्याच्या शिरपेचामध्ये ग्रामपंचायतीने मानाचा तुरा रोवला आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये दुधड ग्रामपंचायतीने उत्कृष्ट कामगिरी करून जिल्ह्यातच नव्हे तर विभागात द्वितीय क्रमांक पटकावून जिल्ह्यातील गावांना एक चांगला संदेश दिला आहे. दुधड ग्रामपंचायतीच्या वतीनं गावामध्ये ड्रेनेज लाईन, 100% शौचालय, त्याचा वापर, तसेच शाळा, अंगणवाड्या, शासकीय निमशासकीय कार्यालय यांना शौचालय आणि तेथील वापर, तसेच सार्वजनिक शौचालय आणि त्याचा वापर, तसेच गावामध्ये मुबलक पिण्याचे पाणी आणि वापरण्याचे पाणी, त्याचप्रमाणे संदेशाद्वारे रंगवलेल्या बोलक्या भिंती, शालेय विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक स्वच्छता, नागरिकांसाठी दर 15 दिवसांमध्ये आरोग्य शिबिरे, संपूर्ण गावामध्ये पेवर ब्लॉक, शुद्ध आणि थंड पिण्याचे पाणी, घरोघरी डस्टबिन, ओला आणि सुका कचऱ्याचे वेगवेगळे वर्गीकरण, कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी घंटागाडी यासह विविध उपक्रम हाती घेण्यात आले होते आणि विविध योजना ग्रामपंचायतीमार्फत राबवल्या गेल्या आहेत. गावाचा विकास, सौंदर्यीकरण तसेच स्वच्छतेकरिता सरपंच गंगासागर चौधरी, उपसरपंच बळीराम बोर्डे, ग्रामपंचायत सदस्य सुदाम घोडके, मधुकर बोर्डे, जनाबाई चौधरी, वंदना काकडे, ताराबाई घोडके, जिजाबाई अहिरे, नीलाबाई अहिरे, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ती, बचत गट अध्यक्ष, सचिव तसेच सदस्य यांच्यासह गावकऱ्यांनीही मोलाचा वाटा उचलला आहे.